नमस्कार मित्रांनो, Active 60 या माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बोरिवली वेस्ट येथील गोराई या ठिकाणी असलेल्या शांतीधाम आश्रमामध्ये आपण जाणार आहोत.
आपली
आम्ही दोघे मित्र शशी आणि मी, आमच्या मनामध्ये इच्छा होती की आम्ही इथे कोणाला तरी डोनेट करायचं किंवा काय कपडे असतील किंवा रेशनिंग असेल ठरवलं तर.
ठरवलं होतं आणि आज आम्ही जोडीने आलो आहे.
आज योगायोग आला आणि योगायोगाने ते शांती
शांती आश्रम गोराई, गोराई
शांती आश्रम ओपन मिळाला आणि आम्ही आमच्या परीने जी काय त्यांना मदत द्यायची दिली. आणि या ठिकाणी आता आश्रमामध्ये आम्ही चाललो आहोत, दाखवतो 102 वर्षाचा ग्रस्त आहेत सुरुवातीपासून, म्हणजे आश्रमाच्या सुरुवातीपासून, तर त्यांना आम्ही भेटायला चाललो आहे.
102 वर्षाची त्यांना भेटायचं आहे. 91 पासून, 91 पासून.
माहीत आहे. आणि हे मुलं आहेत सगळे.
हा आश्रम असहाय्य निराधार लोकांकरता आहे, फक्त पुरुषांकरता आहे. हँडिकॅप देखील इथे आहे, त्यांची कशी सेवा केली जाते आश्रमामध्ये आपण पाहूया. हे आहे त्यांचं
आणि ही सगळी मंडळी असतात.
एक सर सेवा कर सकते हैं, ये दूसरा सर चल रहा है 102 इयर्स।
भोजनालय. हे येत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
हां,
वयोवृद्ध आहेत.
हे पोलीस लोग
हे काय नाव काय तुमचं?
चांगलं आहे. रामचंद्र पाटील,
रामचंद्र पाटील. कुठचे तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरी का? गाव कोणतं?
हा, ते तिकडे साईडला गाव आहे.
गाव कोणतं? हां, कधीपासून तुम्ही इकडे?
तिकडे 15 वर्ष झाली.
हां, तुमचं कोण नाही इकडे?
राजापूरमध्ये काय? राजापूरचे,
हा,
हे साहेब पण रत्नागिरीचेच आहेत.
राजापूरचे
तुम्ही पण मागे आले होते ना?
बरेच झाले त्या दिवस.
वर्षाभर आहे.
बरं इकडे.
तुम्हाला 102 झाली ना?
मग तुमचं
हा
102 झाली ना? हे
हा,
किती वय आहे आता?
100 जवळजवळ.
100 झालं?
काय नशा नाही केली लहानपणापासून.
हां ना.
दारू विडी सिगरेट काय नशा नाही केली.
आणि तुम्ही इथे कसे आहात, म्हणजे कधी कसे काय आलात इथे?
मी बोरिवलीमध्ये धंदा करत होतो, रेल्वे पास करून विकत होतो.
हां,
तर आजारी पडलो, तर हॉस्पिटलला ॲडमिट झालो. तर तिकडे चालता येत नाही म्हणून मी इकडे भरती झालो.
मग घरी कोण तुमचं?
घरी कोण, फक्त एक बहीण आहे, बाकी कोणी नाही.
कोणी नाही आहे.
तुमचं बोरिवलीत घर होतं ना?
हो,
मग तुम्हाला भेटायला वगैरे कोण येतं का? कोण येते का?
बहीण आहे, चुलत बहीण आहे. हो.
अच्छा, मग तुम्ही खुश आहात इथे?
हो, स्वतः आलो मी.
अरे वा.
बोरिवलीमध्ये धंदा करत होतो, रेल्वे पास करून विकत.
कशी काय इथे सेवा मिळते तुम्हाला? इथे व्यवस्था वगैरे कशी आहे सगळी सेवा?
चांगली छान व्यवस्था आहे.
हो ना.
जेवण खावण, चहा नाश्ता भरपूर, टाईम टू टाईम औषध पाणी सर्व मिळत आहे.
अच्छा, बरं वाटलं तुम्हाला बघून. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद एवढा आहे असं म्हणणार नाही तुम्ही.
मी 102 बघितलं म्हटल्यानंतर हे
हां, हो.
हे आमचे मोठे साहेब आहेत.
माझी आजी 105 वर्षाची होती आणि माझे
हो.
हे सगळे बाकीचे
वडील 90 आणि आई माझी 95.
हो, हे रत्नागिरीचे आहेत पाटील,
राजापूर, राजापूर.
राजापूर. गेले 15 वर्षापासून इथे आहेत.
ही आहेत अपंग मुलं, त्यांची सेवा कशी केली जाते. खूप वाईट वाटतं ज्यावेळेला असे
18 जन स्टाफ लोग हैं, प्लस हम लोग 8
मुलं वयोवृद्ध या आश्रमामध्ये येतात.
8 जन सब संभालते हैं, मतलब क्लीननेस वगैरह करना होगा.
कधी कधी
24 घंटा ही रहते हैं।
अच्छा,
त्यांचे पालक देखील असतात,
सुबह हम लोग को 4:30 बजे उठना पड़ता है, लोग को
हाँ,
त्या अशा आश्रमामध्ये
नहाना है।
अच्छा.
आणून सोडतात, हे देखील मी पाहिलेलं आहे.
इनका ॲक्टिव्हिटीज वगैरे कैसा रहता है क्या? हे सर्व त्यांच्या राहण्याची व्यवस्था.
बेड बीड आहे सगळ्यांना व्यवस्थित.
आहे त्यांचं किचन. अच्छा, हे त्यांना खेळायला ॲक्टिव्हिटीज.
30।
माझ्या बाजूला आहेत संजित ब्रदर्स, जे व्यवस्थापक आहेत, ते काळजी घेतात.
शशी. परत दिवसा येऊन आणि आश्रमाची पाहणी करणार आहोत, तेव्हा आणखीन वेगळी माहिती आपल्याला दिसेल.
आपके लिए.
हाँ हाँ,
अच्छा, आप यहाँ रहते हो?
फर्स्ट जी सर.
अच्छा.
हम लोग यही है, हम लोग का इतना सारा है, हम लोग का इंडियन लोग का माइक.
ये मिशनरीज है क्या?
हाँ हाँ हाँ, हम लोग का सिस्टर लोग 100.